पेपर विकता का आजी?
हा, काय बाय.
कुठला पण पेपर द्या ना,
कुठला पण कसं काय घेणार? नाव सांगितलं देईन ना.
कुठला पण द्या, मला वाचायचं आहे मराठी. किती रुपये?
पाच.
तर माझ्याकडे नाही आहेत पैसे, पण पेपर मला वाचायचं आहे.
मग वाचायचं पण मला बी हिसाब द्यायचा आहे ना.
तुम्ही कामाला आहे का?
हा.
तुमचं वय किती आहे?
असं 80.
80. मग तुम्ही काम करता काय पेपर विकायचं?
मी आणते निघते.
तुम्ही आणून विकता 80 वय असताना?
हा.
लय भारी, छान. बघा, पैसे नाहीत पण गिफ्ट आहेत.
हे काय काय मला काय होईल?
अहो बघा तर उपयोग आहे, खोला.